आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वयंपुनर्विकासाच्या संदर्भात प्रीमियम ज्यावेळेस आपण भरवतो, सुरुवातीला प्रीमियम भरावं लागतं आणि काम सुरू व्हायला दोन वर्ष तीन वर्ष लागतात आणि मग त्याचा बोजा हा आमच्या तिथल्या नागरिकांवर पडतो. बिल्डरजवळ पैसा असतो, बिल्डर ते भरू शकतो. अनेक वेळा स्वयंपुनर्विकासामध्ये लोक याकरता येत नाहीत की आधीचे पैसे कुठनं भरायचे. आणि आता आपण मागच्या काळामध्ये त्याच्याकरता मुभा दिली आणि आपण सांगितलं की हे पैसे तीन वर्षात भरता येतील, पण आपण त्याच्यामध्ये एक रायडर टाकला, तीन वर्षात भरा, पण त्याच्यावर साडेआठ टक्के व्याज आपण घेतो. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की हा जो काही सोसायटीवाला असतो याला बँकेचंही व्याज भरावं लागतं आणि प्रीमियमचंही व्याज भरावं लागतं, म्हणजे डबल व्याज त्याला भरावं लागतं त्या ठिकाणी. आणि म्हणून आज मी घोषणा करतो, स्वयं पुनर्विकासाच्या बाबतीत हे व्याज रद्द केलं जाईल, त्याला व्याज लागणार नाही. स्वयं पुनर्विकासाची इमारत आपण ठरवल्यानंतर पाच वर्षात उभी राहिली पाहिजे, लोकांना तिथे जाता आलं पाहिजे. या दृष्टीनं तीन वर्षाकरता या संदर्भात जी काही व्याज माफी आहे ती व्याज माफी आपण देऊ. आणि मी तर असं म्हणेन की पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पुढच्या एक वर्षामध्ये म्हणजे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत स्वयं पुनर्विकासाचे जेवढे प्रपोजल येतील त्या सगळ्या प्रपोजल करता ही व्याज माफी लागू असेल. त्याच्यानंतर तुमच्या रिस्पॉन्सवर पुढचं आम्ही ठरवू की पुढे काय करायचं आहे.